कर्जत, नेरळ, खांडस, ममदापूर, मोहाची वाडी येथून पायी दिंडी आळंदीकडे प्रस्थान. हभप कैलास महाराज भोईर यांचे कणखर नेतृत्व. कर्जत, नेरळ, खांडसमधून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवनी समाधी सोहळ्याकरिता पालख्या श्री क्षेत्र आळंदीकडे प्रस्थान झालेले आहे. नेरळ परिसरातून निघालेल्या दिंडीमध्ये कळंब, पोशीर, ममदापूर येथील तसेच परिसरातील भाविक नागरिक, महिला मंडळ, तरुण मंडळ, चोपदार, तुळस डोईवर घेतलेल्या भाविक महिला सहभागी असून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खुलून दिसत होता. सर्व भक्तिमय वातावरणात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले होते. याप्रसंगी हभप कैलास महाराज भुईर यांनी स्पष्ट केले की गेली एकोणीस वर्षांपासून सर्व भाविक, सर्वच घटकांतील नागरिकांच्या सहकार्याने अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न होत असतो. यावेळी अध्यक्ष पंढरीनाथ तांबोळी, तत्कालीन खजिनदार विष्णू गणू पाटील, कार्याध्यक्ष मारुती महाराज दुर्गे, हभप पारधीसर सुरेश डायरे, हभप मधुकर कराळे, विष्णू महाराज कामरी, हभप बैराम महाराज कराळे, अजून सर्वच सहकारी यांचे सहकार्य व योगदान असल्याचे सांगितले. यावेळी भाविक रममाण झालेले दिसत होते.
रामकृष्ण हरी. श्री सद्गुरू माऊली कृपा वारकरी संप्रदाय मंडळ कर्जत तालुका व नेरळ परिसर व खांडस परिसर यांच्या विद्यमाने श्री क्षेत्र आळंदी पायीदिंडी सोहळा गेले एकोणीस वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे आणि सर्व वारकऱ्यांच्या सहकार्याने, भाविकांच्या सहकार्याने, अन्नदाते असतील, वस्तुरूपी देणगीदार असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी ही दिंडी संपन्न होत आहे. गेली एकोणीस वर्ष आपल्या नेरळ परिसरामधून ही दिंडी निघत आहे. या दिंडीचे अध्यक्ष असतील आपले पंढरीनाथ रावजी तांबोली असतील, पूर्वी जे आपले खजिनदार होते विष्णू गणू पाटील असतील, आपले कार्याध्यक्ष मारुती महाराज दुर्गे असतील, आपले विश्वस्त सर्व हरिभक्तपरायण आमचे पारधी सर असतील, हरिबा महाराज पारधी सर असतील, आमचे सुरेश महाराज डायरे असतील, मधुकर महाराज कराळे असतील, सर्व मंडळी या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी विष्णू महाराज कांबरे असतील, या सर्वांच्या सहकार्याने व तालुक्यातील सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस वर्ष ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी आपल्या नेरळ परिसरामधून ही दिंडी जात असते आणि याही वर्ष या ठिकाणी अति उत्साहाने आणि अति आनंदाने या दिंडीचं या ठिकाणी प्रस्थान होत आहे. तुम्ही पाहत असाल या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे हे आपण आपल्या समोर बघितल्यानंतर लक्षात येईल. आमच्या महिला मंडळ असेल, तुळस कळस घेणार असेल, आमचे चोपदार असतील, आमचे पोलीस शिपाई असतील, या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी दिंडी संपन्न होत आहे. आणि याही वर्षी माऊली चरणी प्रार्थना, जसं आम्हाला अठरा वर्ष सहकार्य केलं माऊलीच्या कृपा आशीर्वादाने, याही वर्षी सुखरूप या ठिकाणी माऊली चरणी आम्हा सर्व भाविकांचं दर्शन घेण्यासाठी पालखी सुखरूप जावी या ठिकाणी माऊली चरणी प्रार्थना करतोय. असो आमचे विनेकरी महाराज असतील, मनोहर महाराज हिलाल हिलाल असेल, बालू महाराज शिंगे असेल, गायनाचार्य प्रतंगाचार्य सागर महाराज असेल, बळीराम महाराज करायला, सर्व मंडळी या एका एकाचे नाव घ्यायला गेलो तर या ठिकाणी ते बाबा असतील, दत्तात्रय बा दत्तात्रय बाबा बागडे असतील, या ठिकाणी किसन महाराज रुटे असतील, सर्व मंडळी आमचे वैश्य साहेब या ठिकाणी बदलापूरवरून आलेले आहेत. या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आता दिंडीचं प्रस्थान होत आहे. तरी आमच्या समोर जे आलेले आमचे स्नेही अतिथी आमचे संजय साहेब अभंगे हे देखील आमच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या सहभागीने आमच्या दिंडी शो शोभा वाढलेली आहे. असंच या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं हीच सर्वांच्या माऊलीचरणी प्रार्थना, भाविकांच्या चरणी प्रार्थना. संजय साहेबांना विनंती करतोय असंच आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती. रामकृष्ण.